अखेर शेतकऱ्यांचे थकलेले पैसे पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील आडतदाराने देण्यास केली सुरुवात. 70% रक्कम वाटण्यास सुरुवात.
सर्व टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव येथे एक मोठं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचं कारण म्हणजे का टोमॅटो उत्पादकांचे काही आडत्यांकडे पैसे फसले होते तब्बल 8 महिन्यापासून. आणि ते आंदोलन झाल्यानंतर प्रशासन असेल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ असेल आणि सचिव सर्व अधिकारी असतील, यांच्यामध्ये आंदोलन स्थगित करण्यामध्ये जो तोडगा निघाला का पुढच्या 17 तारखेपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांचे 100% पैसे हे अदा केले जातील. ते 100% पैसे 17 तारीख होऊन गेल्यानंतर आज 20 तारीख तब्बल आली. 20 तारखेला मागच्या 2-4 दिवसापासून कृषी आडत दुकानदार, गुरुकृपा आडत दुकानदार यांनी 2-4 दिवसापासून 70% रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केली आणि 30% रक्कम त्याच्या पद्धतीनं त्याच्या मनमानी ती पाठीमागं ठेवली. मग याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो. आलो असता सचिव असतील, पोलीस PI Tiwari साहेब असतील, यांनी आडत दुकानदार यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी असं सांगितलं की मी आता माझ्याकडे जेवढी रक्कम अवेलेबल आहे 70% ती तुम्हाला शेतकऱ्यांना मी अदा करतोय आणि उरलेली 30% रक्कम ही काही काळात 15 दिवसात किंवा महिन्याभरात राहिलेले पैसे उपलब्ध करून हेही शेतकऱ्यांना मी देण्याचा 100% प्रयत्न करतोय. ह्या तोडग्यावरती आज पोलीस प्रशासनामधून किंवा पोलीस स्टेशनमधून आम्ही शेतकरी बांधव बाहेर पडलोय. परंतु मागच्या काळात जे आंदोलन झालं या आंदोलनाचा खऱ्या अर्थानं हा परिपाक म्हटलं तरी चालेल, कारण आंदोलन केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे निघाले हे खरं शेतकऱ्यांचं मोठं यश म्हटलं तरी काही वावगं ठरू नये.